संजय सरग हटाओ, संजय सरग हटाओ, भ्रष्टाचारी अधिकाऱ्याला
तडी निलंबित केलं. जालन्यातील महावितरणाच्या अधिकाऱ्यावरती भ्रष्टाचाराचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यानंतर आपण जर पाहिलं तर त्यासाठी त्यांना निलंबित करण्यात यावे या मागणीसाठी छत्रपती संभाजीनगरातील जे महावितरणाचं मुख्य कार्यालय, या महामुख्य कार्यालयासमोर या ठिकाणी आंदोलन करताना या ठिकाणी आपले कर्मचारी या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जर पाहिलं आपण तर संजय सराग हटाव असे या ठिकाणी घोषणाबाजी या ठिकाणी करण्यात येत आहे.
संजय सरग हटाओ, संजय सरग हटाओ, संजय सरग हटाओ.
आपण जर गेल्या पाहिलं जर तर गेल्या आठ दिवसापासून हे या ठिकाणी उपोषण सुरू होते, मात्र कोणतीही दखल न घेतल्यामुळे अखेरकार या आंदोलन करता आता आंदोलनाची वेळ या ठिकाणी आलेली आहे. काय सांगाल तुम्ही, गेल्या आठ दिवस उपोषण करताय तुम्ही, आता आता आंदोलन करताय, नेमकं काय मागणी काय तुमच्या आता?
आमची मागणी अशी की संजय प्रभाकर सरग यांनी तीन जिल्ह्यामध्ये केलेल्या भ्रष्टाचार संदर्भाचा विषय आहे. त्याच्यामध्ये दहा प्रकारच्या चार्जशीट आहेत, त्याच्यामध्ये दोषी आढळलेले आहेत, पण तरी पण यांना व्यवस्थापकीय संचालक का पाठीशी घालतात हा सर्वात मोठा माझा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न असा आहे की आम्ही गेल्या आठ दिवसापासून या ठिकाणी बसलेलो आहोत, आमच्याकडे कोणी कर्मचारी यायला देखील बघायला देखील तयार नाही आहे, हा एक विषय आहे. आणि ज- तिसरा विषय असा आहे की जे काही समजा जे बीडचा विषय असा आहे की जे काही मागासवर्गीयांना इतर लोकांना कामं देताना देतात, यांनी साहेबांनी त्या ठिकाणी असताना त्यांनी मनमानी करून त्यांच्या जवळच्या एजन्सीला कामं दिले आणि तिथल्या मागासवर्गीय अन्याय केला. हा झाला औरंगाबादचा विषय. असा संभाजीनगरचा विषय असा होता की स्लम एरियातली डी पी यांनी बिल्डरला दिली, हे देखील माझ्या पुराव्यासहित मी बोलत आहेत. आमची रास एकच मागणी आहे की यांची जिल्ह्याने बदली करण्यात यावा, नसता यांना निलंबित करण्यात यावा.
निलंबित करण्यात यावं. पण तुमच्याकडे काय पुरावे असे जे अधिकाऱ्याला तुम्ही थेट आता तुम्ही आरोप करताय, मोठे आरोप करताय, काय पुरावे काय तुमच्याकडे असे?
हे काय हे आमचं हे बघा, हे माझ्याकडे चार्जशीट आहेत, हे दहा प्रकारच्या चार्जशीट आहेत. याच्यामध्ये बीड, संभाजीनगर आणि जालना याच्यापेक्षा अजून काय पुरावा पाहिजे? माझं व्यवस्थापकीय संचालक साहेबांना विनंती आहे की त्यांनी याच्यावर तात्काळ ॲक्शन घ्यावे आणि यांची जिल्हा न्याय बदली करावे किंवा यांना निलंबित करावे.
हे हे पत्र जे कोणतं नेमकं हे पत्र काय आहे नेमकं हे?
हे चार्जशीट आहे, दोषारोपपत्र,
हां, म्हणजे कोणी ठरवलं हे?
हे स्वतः व्यवस्थापकीय संचालक साहेबांनी यांनी कमिटी नेमली होती, या कमिटीने हे ठरवलेलं आहे.
हां, म्हणजे स्वतः यांनीच नेमलंय ते.
हो, गुप्ता साहेबांनी कमिटी नेमली होती.
याच्यामध्ये सुद्धा दोषी आढळलेले आहेत.
या दोषी आढळले, कारवाई झाली नाही आतापर्यंत?
नाही, आता देखील कुठलीही कारवाई झाली नाही. याकरिता आम्ही गेल्या आठ दिवसापासून या ठिकाणी बसलेलो आहोत.
नक्कीच नक्कीच नक्कीच. या ठिकाणी समिती नेमवण्यात आली होती, ती समितीकडनं अहवाल देण्यात आला आणि त्या अहवालामध्ये संबंधित जो अधिकारी जे आहे हे दोषी सापडले होते, तरीही कारवाई होत नसल्या कारणाने हे आंदोलन या ठिकाणी करण्यात आले. तुम्ही काय करता, तुमची काय मागणी होती?
आमचं हे दीड दीड कोटीचे जे वर्क ऑर्डर त्यांनी वाटप केलेले आहेत, हे कुणाच्या काळात केलेत, कुणाच्या स्वाक्षरीने केलेले आहेत, हे वर्क ऑर्डर जे आहे हे बोगस एजन्सीला देण्यात आले ते माझ्याकडे पुरावे आहेत, त्याशिवाय आम्ही बोलत नाही. अशा भ्रष्ट एजन्सी मालकाला पाठीशी घालण्याचं काम हा डिपार्टमेंटच करतंय. म्हणजे लूट ही शासनाची झालेली आहे. आर टी आयच्या माध्यमातून मी काढलेले सर्व डॉक्युमेंट मी माझ्या प्रूव्ह करून दाखवतोय, कारण नक्ष इलेक्ट्रिकल ही अशी बोगस एजन्सी आहे ज्याच्याकडं डिप्लोमा वगैरे बिलकुल नाही आहे. अशा भ्रष्ट एजन्सीला पाठीशी घालण्याचं काम हे लोक करतायत.
बरोबर, तुमच्याकडे आता तुम्ही सांगताय ह्या बोगस असल्याचे काय पुरावे आहे तुमच्याकडे?
माझ्याकडं ही डुप्लिकेट सही केलेली माननीय हुमने साहेबाचं डुप्लिकेट बनवलेलं वर्क ऑर्डर आहे दीड लाखात, दीड कोटीचं सॉरी, तर हे प्रूव्ह झालेलं आहे. माननीय हुमने साहेब स्वतः लिहून देणार देणार आहेत आता की हे वर्क ऑर्डर माझं फर्जी आहे म्हणून.
लिहून देणार आहे समजा. नक्कीच आपण जर या ठिकाणी पाहिलं तर सर्व जी जी टेंडर घेत असताना जी जे महावितरणाच्या कार्यालयात जी कागदपत्र देण्यात आलेली ही तो सगळी कागदपत्र खोटी असल्याचं या ठिकाणी सांगत आहे आणि खोटे कागदपत्र दाखल करून मोठ्या प्रमाणामध्ये टेंडर उचलल्याचा असा आरोपच या ठिकाणी यांच्याकडनं करण्यात आलेला आहे. मात्र आपण जर पाहिलं तर गेल्या काही दिवसापासून हे उपोषण सुरू होते आणि उपोषणाच्या नंतर आंदोलन या ठिकाणी करण्यात आलं आहे. मात्र या आंदोलनानंतर तरी यांना न्याय मिळेल का किंवा संबंधित जे अधिकारी जे आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई होईल का, आता हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मी देवदळे, न्यूज स्टेट महाराष्ट्र, छत्रपती संभाजीनगर.